नमस्कार मंडळी, मी Anjali Parbhanikar आणि आज मी करणार आहे तुमची एक विश पूर्ण. आपण आलेलो आहोत स्मार्ट सिटी मध्ये,
जिथे मिळेल स्वप्नांचे घर.
आहेत ना रेडी? चला तर मग.
वाव, ही आहे लिव्हिंग रूम, किती सुंदर. आणि याला लागूनच असलेली ही क्यूटशी बाल्कनी. इथून पाहायला गेलं तर हा व्ह्यू तर एवढा सुंदर आहे. पहा बरं हा व्ह्यू, ग्रीन नेचर, बाहेरील वातावरण. आणि हे आहे पहा आपलं किचन. याशिवाय तर घर पूर्णच होत नाही. आणि किचनला लागून असलेली आणखी एक क्यूटशी बाल्कनी, जिथे तुम्ही तुमची वॉशिंग मशीन ठेवू शकता. आणि इथेही मिळेल खूप सुंदरसा व्ह्यू. Now what next? आता आपण जाऊयात मास्टर बेडरूमकडे. चला, ही आहे पहा master bedroom with attach washroom. हा आहे पहा वॉशरूम आणि ही आहे पहा गेस्ट बेडरूम. आणि या सर्वांना जोडणारा हा पॅसेज. यानंतर इथे आहे पहा एक कॉमन वॉशरूम देखील.
आता सामान्य माणसाचं हे स्वप्न होऊ शकतं पूर्ण, तेही अगदी योग्य आणि स्वस्त दरामध्ये. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि या स्वप्नाला पूर्ण करा. स्मार्ट लोकांची आवड, फक्त स्मार्ट सिटी.